या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. सोलापुरातील सत्तावीस मिळकतींवर चढणार बोजा. प्रतिवर्षी प्रतिसाद देतात, मात्र अद्याप या जागेचे मिळकतदार मिळत नाहीत. त्यामुळे त्यांना नोटिसा कशा द्यायच्या हा प्रश्न करसंकलन विभागाच्या पुढे उभा होता. तत्कालीन महापालिका आयुक्त शीतल तेली उगळे यांच्या आदेशाने उपायुक्त आशिष लोकरे यांनी जिल्हा प्रशासनाशी संवाद साधत ज्या खुल्या मिळकतदारांचे सातबारा उतारे प्राप्त झाले आहेत अशा छत्तीस मिळकतदारांना नोटिसा देत पंधरा दिवसात थकबाकी भरण्याची मुदत दिली होती. नोटिसामध्ये महापालिका अधिनियम प्रकरण ड आठ नियम बेचाळीस अन्वये मिळकत जप्त करून जाहीर लिलाव करण्याचा इशारा दिला होता. लिलाव करण्यापूर्वी थकबाकी असलेल्या मिळकतदारांच्या सातबारावर बोजा चढवण्याचा इशाराही दिला होता. या मिळकतदारांना दिलेली दहा फेब्रुवारीची मुदत संपली होती. या कालावधीत छत्तीस पैकी नऊ जणांनी प्रतिसाद देत थकबाकी भरली आहे. त्यामुळे त्यांची नावे वगळून सत्तावीस मिळकतदारांची यादी बोजा चढवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केली. या मिळकतदारांच्या जागांवर चढणार बोजा. अभय ललित सुराणा, रोहित देशमुख, इरफान काझी व शहानवाज पटेल, मनोज सलगर, किरण पवार, सरफराज शेख, उमा सहकारी गृहनिर्माण संस्था व सुनील मंत्री private limited, Disha reality Multicom, Rahul Basutkar, Devidas Gaikwad, Sanjay Thorat, Rajesh Dhumal, Samruddhi enterprises Mamdyal, Pravin Oswal, Mukund Bhattad, Swami Samarth developers private limited, Shiva construction and development developer partner, Shivanand Chingunde, Pravin Oswal, Mukund Bhat. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.